श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. आणि इतकं वारं सुटलंय आमच्याकडं, वाऱ्यामुळे सारखं लाईट जाते. हे बघा, मी दार उघडलंय. सम्राट हाय हाय. तुम्हाला ना थोडं बाहेरलं दाखवते आमच्याकडं कसं आहे. हे बघा, पाचला दहा मिनिट कमी आहेत आणि वातावरण. ऊ, कोण आलं कोण आलं कोण आलं, लपून कोण बघतंय पळायला. पाचची ट्रेन आली बघा, ट्रेन वाजली. तर इतका असं ट्रेनचा धडधड धडधड आवाज येते. काय रे पिल्या, ट्रेन आली, चल जायचं फिरायला. हाय कर. दार उघडलं ना ह्याला तर चान्सच भेटतो बाहेर पळापळी करायला. कुठं चाललाय? नाही पप्पा आले वरी, चल. लाईट गेल्यामुळं कसं व्ह्यू दिसते बघा, असं एकदम क्लॅरिटी येतच नाही. तर आता मी बनवते समर्थला ट्युशनला जायच्या अगोदर खाऊ. तर खाऊमध्ये एकच पदार्थ असतो आमच्याकडं, वळकाभर कोणता पाणी ठेवले, शेवायचा भात. बाळा दार लाव, गॅस हे होतोय.
कुठलं मी दारू लावले?
लावले का?
हा, स्टीलचं लावले.
हे बघा, हे शेवाया गावाकडून आणलेले मी याच्यात भरून ठेवल्या आणि जाळी लावले त्याला. जाळी म्हणजे कॅरी बॅग, काय त्यामध्ये घाण जाऊ नये म्हणून. तर थोडासाच बनवते ताजा ताजा. याला मी पाकडते का बरं सुपानं ते सांगते, कारण आम्ही इतकं पावसा म्हणजे पावसाच्या पुढे पुढे शेवाया बनवल्या त्या आणि ह्याला ऊनच मिळालं नाही. फॅनच्या वाऱ्यानं झाड असं वट्ट्यावर टाकलं, झाडाखाली लिंबाचे झाड आहेत माझ्या वट्ट्यावर गावाकडं, तर ते लिंबाचे फुलं पडलेत ह्याच्यात, फुलं पानं, त्यामुळं असं पाकडलं ना जे काय हलकं फुलकं वाळलेलं आहे ह्याच्यात ते पूर्ण बाहेर निघतं, म्हणून पाकडते. ए चला, कुणा कुणाला खायचंय? आजाव.
ए पिल्लू, समर्थ मला झाकण दे रे तिथलं बाळा. आला का? हा निघाला का?
तिचे
कुठे नट? खिडकीत ठेवू, पप्पा आल्यावर का आपण त्याला हे करून घेऊ. तू काढलं का सम्राटनी? ठेव तिथं.
सुट्ट्यावरून आल्यापासून सोफ्याचे कव्हर धुतले नव्हते, इतके घाण झाले होते ना. पोरं कंटिन्यू त्यावरच खेळतात आणि पाऊस इतका होता, वाळायचं पण हे नव्हतं. असं काहीतरी धुवून वाळू घातलं ना सारखा पाऊस येतो, म्हणून आज थोडं सकाळी सकाळी उठल्या उठल्याच मी धुवून टाकलं, कारण कवळं कवळं ऊन पडलं होतं.
आणि हे आतल्या सोप्याला व्यवस्थित लावायचं काय काम व्यवस्थित करायला शिकायचं सगळे.
ऊन तर नाहीच पण वारं सुटलं होतं भरपूर. म्हणलं वाऱ्यानं कधी पण वाळणार हे, तर धुवून टाकूया. आणि झालं इतका मोठा पचका माझा, काय सांगू तुम्हाला. माझ्यासोबत असं का होतंय आजकाल काय माहिती. मी आहोंना पण बोलले की आजकाल माझ्या लक्षातच राहत नाही, कशामुळं असं होतंय काय माहिती. तिकडं मी शेवायचा भात करायला ठेवलाय आणि बसले इकडं हॉलमध्ये काम करत. आणि परत मला इथं हॉलची साफसफाई करताना थोडंसं काहीतरी जळल्यासारखा वास आला. मग माझी ट्यूब पेटली की मी शेवायचा भात ठेवलाय गॅसवरती, कारण आता खाऊ घालून ना समर्थला ट्युशनला पाठवायचं आहे मला, त्यासाठी मी बनवला होता आणि त्याला खूप आवडतो म्हणून. आणि लेकराचा खाऊ झाला पूर्ण जळाला, पुढे मी तुम्हाला दाखवेनच. तर असं पूर्ण झाडू मारताना मला एकदम असं वास आल्यासारखं वाटलं, मी झाडू टाकून पळाली इतके जोरात.
हे बघा, लय मागं सरक, पाठीमागं सरक बाबा, लय गरम झाले. तुपाचं आण तिथलं.
सांगे जाऊ तरी.
चल टायमिंग झालंय ट्युशनचा. वरती थांब काढते. हे बघा, आ आधी ह्याच्यात पाणीच टाकते कारण हे लयच पोळ्याला लागले मला. बघा कसा आवाज येतोय. काय तर दुसरे काम करत बसलं ना असं होतंय आजकाल, तर लय व्हायलंय माझ्याकडून असं. ही मोठा चमचा कोण आणले? तितका मोठ्यानं खाता तरी येईल का? मला येत नाही त्या चमच्यानं, तुम्हाला तर कसं येईल? तुम्हें सब कुछ आता है. पोळल बाळा, मागं सरक.
तसला करायला थंड होईल आता.
तूप बनवायचा आहे मला. हे लाईट एक सारखं चालू आहे. पटकन खायचं. मी एवढं झाडू मारते आणि ट्युशनचं टायमिंग झालंय. किती दहाच मिनिट राहिलेत, आठच मिनिट. ए पिलू धर बाळा, खाऊ घ्या खाऊ, यम्मी यम्मी.
पोरांना जेवायला दिलं आणि मी आता लगेच गॅस साफ करायला लागले, कारण मला जायचं आहे बाहेर डी मार्टला, पुढे तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि मग परत यायला उशीर होईल किंवा मग परत लय म्हणजे लगेच स्वच्छ केलं तर ना किचन वाटा स्वच्छ छान वाटतो मला, तसं असं साठवून नाही ठेवू वाटत, त्यासाठी मी लगेच साफसफाई करायला घेतला. माझं तसंच आहे, एक काम केलं ना मी लगेच साफ करून घेते. भांड्याचं पण असो कुठलंही असो, कपडे जरी पडले तर तेवढेच. आणि मग कधी जर तब्येत बरी नसेल किंवा कंटाळा आला तर मग राहिलं जिथल्या तिथंच राहतं. तर वेळ होता आहोनला यायला आणि ट्युशनला पण आणखीन समर्थला थोडासा वेळ होता, तोपर्यंत मग काय करायचं म्हणून करून घेतलं काम.
कुणाचं आधी संपत आहे, दादाचं की बाळाचं?
दादा दादा.
छंपवा छंपवा चुन्नू मिन्नू शंपवा लवकर. हा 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 माझी फ्रेंड सुवर्णा सम समर्थला घ्यायला आले ट्युशनला. बाय कर आंटीला.
Bye aunty.
Aunty bye, aunty आप बाय.
Bye.
<laughs> खूप जीव लावते पोरांना माझ्या दोन्ही पण. तिसरं वर्ष लागल्यापासून ना खूपच हुशार झालाय, सारखं बाहेर जावं वाटतंय, फक्त बाहेर. ऊ थांब ना, थांब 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 थांब. ऊ ऊ चुचू चुचू बघायचा. हो बघ, माझं चिमणं सारखं चुचू बघतंय. जिथे बाय पिलू. हा हा
कर.
चांगली कलाकार आहे अंगात. अहो चांगलं काहीतरी शिकवा. हे कसं बाळा, पप्पा काय शिकवतोय?
कसं करतोय? कसं करतोय? जोरात जोरात कर.
<laughs> कॉमेडी एक नंबर आहे. सकाळी पप्पा सोबत जाणार ना तू? आत्यान पप्पा सोबत राहायला गावाकड? आपली गोगी आहे, सीता गीता आहे त्या, परत टाया आहे आपलं. जाणार ना पिलू? इकडे ये. पप्पाला तुझे कपडे भरू का बॅगेत? हा भरू? काय काय देऊ? टी शर्ट, स्वेटर, शूज, सॉक्स, अजून खिल्ली, मुत्ती गाडी. मोठी गाडी देऊ काय? नाहीतर राहू दे की दादाला, दादाला राहू दे की. कुठलं पाचशे रुपये कुठं ठेवलं तर?
त्या खिशातलं.
तर चला ब्लॉग शॉर्टपर्यंत बघा आम्ही कुठं चाललोय. हे बघा आमची पोली कॅबवाली बॅग घेतली. वायरमॅनची बायको हे लोकांना कळलं पाहिजे.
हम्म, चला चला चला. हां.
खूप छान असं वातावरण झाले बाहेर. आहो मी आणि सम्राट चाललोय. समर्थाला क्लासमधून घ्यायचंय आणि तसंच आम्ही जाणार आहे डी मार्टला. बसायचंय. हा चला.
ते समर्थन उड्या जायला.
समर्थचं स्कूल चालू झाले तसं तर एक दोन तारखेला, पण जुना शूज तो घालत होता आणि अंगठ्यावरती तो थोडासा फाटला होता आणि आहोनला वेळ नव्हता यायला आणि मी तर एकटी दोन पोरं घेऊन जाऊ नाही शकत, खूप लांब आहे. मग आहो आल्यानंतर आम्ही ठरवलं होतं की पप्पा आल्यानंतर आपण जाऊया. आणि हे काका इतके छान होते ना, समर्थला व्यवस्थित बुटं कसं लेस बांधायचे हे सगळं शिकवत होते. कारण आम्ही त्यांना मागितलं होतं की बिन लेसचाच आम्हाला बूट द्या, पण ते नाही, शाळेने रिकमेंड केले त्यांना लेसवाले शूज गेल्या वर्षी खूप खराब निघाले म्हण म्हणून. आणि एकच दुकान आहे की तिथं शाळेचं सगळं साहित्य मिळते. त्यानंतर आम्ही गेलो डी मार्टला खरेदीला. तर खूप दिवसापासून म्हणजे जसं मी गावाकडून आले होते ना शाळा चालू झाल्यापासून, परत मी माहेरला गेले दहा बारा दिवस, तर आल्यानंतर राशन काही संपलं होतं. तर चला लिस्टच काढून आज मी आले आहे खरेदीला. समर्थाला डायरेक्ट आम्ही ट्युशनमधूनच घेतलो आणि त्यानंतर सुरुवात केली बघा खरेदीला. त्याचा शूज घेतला आणि परत मग डी मार्ट. डी मार्टमध्ये मला एक महिन्याभराचं पूर्ण राशन पाणी घ्यायचं होतं. तर मी आहोनला दाखवत होती की म्हणजे ते आपलं रेग्युलर कुठलं असतं आणि हे कुठलं गावाकडे भेटते का नाही, हे आमचं तिथं डिस्कशन चालू होतं. तर असं पास्ता वगैरे असलं काही समर्थ मागत नाही, कारण एक वेळेस त्याला खूप अपचन झालं होतं आणि उलट्या झाल्या होत्या रात्री बारा एक वाजता झोपलेल्या जागेत बेडवरती. तेव्हापासून तसं काहीच घेत नाही, जे काय आहे ते आम्ही घरच्या घरी. तर चुरमुरे हे असं भेळचं सगळं साहित्य, परत आपलं किराणा माल जो आहे, तर घराच्या जवळ तर माझ्या दुकानं नाहीत म आणि एकदाच मी असं डी मार्टचा भरते एक दोन महिन्याचा, म्हणजे परत निवांत मग. आणि एकदाच राशन भरलेलं ना पुरवणी पण जातं, म्हणजे असं संपलं संपलं होत नाही, त्यामुळं मग एकदाच मी पूर्ण भरून घेते. आणि मागच्या वेळेस ह्याच डीमार्टला आम्ही जात होतो ना तेव्हा आमची इतकी फजिती झाली, कारण आम्ही घरातूनच उशिरा निघालो आहो आल्यानंतर, आणि सामान घ्यायला त्याने पूर्ण बंद करत होते, फक्त कामगाराचं एक दोनच हे होते. इतकं पळती पळतीवर सामान त्याने स्वतः मला सगळं लिस्ट बघून का दोघा तिघांनी पटापटा आणून माझ्या ट्रॉलीमध्ये सगळं टाकलं होतं. आणि त्याच्यानंतर मी एक दीड महिन्यानंतर, अंदाजे दोन महिने पण होत आले असतील, आणि आज जेव्हा मी संध्याकाळच्याच वेळेस गेले तर तिथं जी ताई काम करतात किंवा भैया आहेत त्यांनी मला ओळखलं, कारण मी त्यावेळेस ही व्हिडिओ बनवला होता आणि आत्ताही ती त्यांना माहिती आहे की आपल्या इथली यूट्यूबर आहे. आणि त्यांचा जेव्हा संक्रांतचा कार्यक्रम होता तेव्हा हळदी कुंकाला त्यांनी मला खास इन्व्हाइट पण केलं होतं. त्यानंतर आहोंचं बघा, आमचे व्हिडिओ शूट करा मला तर स्वतः सेल्फी कॅमेऱ्याने मस्त इथं शूटिंग चालू आहे, फोटो काढणं चालू आहे त्यांचं.
आणि आजही तिथल्या ताईने आम्हाला खूप मदत केली, म्हणजे मला सापडत नव्हतं आणि शेवटी मला ना खोबरं सापडतच नव्हतं. शेवटी मी त्यांनाच विचारलं मला खोबरं सापडेना, त्यांनी जागा चेंज केली आहे आणि खूप असा बदल केला आहे डीमार्टमध्ये पहिल्यापेक्षा आणि साहित्य भरपूर भरलेलं आहे. आणि समर्थचं वेगळंच काहीतरी असतं, पण हे घेऊ ते घेऊ आई असं काही नाही. आणि सम्राट तर छोटा आहे सोडा, त्याचंही सुद्धा काही नाही. तर मस्त असं आम्ही इथं मी आणि आहोने छान अशी सेल्फी काढलेला आहोत व्हिडिओ शूट करत करत. त्यानंतर आलो तेलाच्या स्टॉलवरती. तर इथं मी जेमिनीचे दोन पॉकेट घेतलेला आहे, तर मला हे एक ते दीड महिना आरामात जातं. आणि मोठं जर पॅक घेतलं तर संपत नाही, मग ते खराब व्हायची भीती वाटते, म्हणून मग मी तसं नाही घेत. आणि इथं पिल्लू बघा खारका घेऊन, कारण सम्राटला ना खोबरं खूप आवडतं आणि खोबऱ्यासोबत खारका खायला मला लय आवडतं, त्यामुळं खारीक आणि खोबरं आम्ही भरपूर प्रमाणात घेतलेला आहे. त्यानंतर माझ्या पिल्ल्याचा आवडता पदार्थ म्हणजे पॉपकॉर्नची मका, जे की मी किलो अर्धा किलोच्या येणं आणते, म्हणजे परत मला पाच सहा महिन्यांना आरामात ते मका जाते. पोरं जेव्हा मागताल तेव्हा द्यायचं. मी इथं त्याला ते सांगत होते की आपल्याकडे चिंच आहे, चिंचाची चटणी घ्यायला नको, आपण घरी बनवूया, कारण त्यामध्ये काही पण भेसळ केमिकल असतं. अशा पद्धतीने जेवढी लिस्ट काढली होती तेवढं आमचं झालं. थोडं मला कॉस्मेटिकमध्ये बघायचं होतं, पण उशीर झाला होता आणि सम्राट आणि आहो बाहेर थांबले होते, त्यामुळे मला घाईघाईत थोडं आटपतं घ्यावं लागलं. आणि म्हणलं जाऊ दे चला, कारण मी कॉस्मेटिकला जर हात घातलं तर बिल लय मोठं होईल, आहो मला ओरडतील पुन्हा. तर म्हणलं आता ह्यावेळेस जर घरातलं सगळं घेतलं तर पुढच्या वेळेस मी बिंदास कॉस्मेटिक घेऊ शकते, कारण त्याचंच तेवढं बिल होणार, घरातलं साहित्य जास्त नसतं. आणि तसं तर मी भावाच्या लग्नाला कॉस्मेटिक भरपूर खरेदी केलेलं होतं, पण तरीही मला आणखीन दोन तीन आयटम राहिले होते माझे, ते घ्यायचे होते वस्तू. त्यानंतर आम्ही इथं बिल केलं आणि इथं वेगळे वेगळे काउंटर आहेत, म्हणजे ऑनलाईन ऑफलाईन, तर आम्ही ऑनलाईनलाच केलं. तर खूप भलं मोठं बिल झालं तरीसुद्धा, पण ठीक आहे, एक महिन्याच्या राशन पाण्याच्या हिशोबाने. आणि मेन म्हणजे मला आहो काहीच म्हटले नाहीत, कारण लागतं हे त्यांना माहितीच आहे, इतकं तर सहजच होतं. आपण थोडं थोडं आणतो तेव्हा आपल्या लक्षात येत नाही की आपलं किती महिन्याला गेलं, पण एकदाच केलं तर उलट वर्ष महिनाभर आपणाला पुरवणी जातं आणि सारखं सारखं दुकानला जावं लागत नाही, हे संपलं ते संपलं. तर असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला कमेंट.